Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
नुकत्याच राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि यामध्ये सोलापूर जिल्ह्यात लोकसभेला घवघवीत असं यश संपादन करणाऱ्या congress पक्षाला एकही आपली जागा राखता आली नाही. एवढंच काय तर खासदार praniti shinde यांनी हायट्रिक केलेला मध्य हा विधानसभा मतदारसंघ देखील काँग्रेसला राखता आला नाही. नक्की काँग्रेसच्या डोक्यामध्ये लोकसभेनंतर काय हवा गेली आणि काँग्रेसच्या जो भ्रमाचा जो भोपळा निर्माण झाला होता तो विधानसभेला फुटला का, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी नितीन, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. आपण जर पाहिलं तर सोलापूर लोकसभेला खासदार praniti shinde या बहुमतानं या ठिकाणी निवडून आल्या. त्यावेळेची जर परिस्थिती पाहिली तर अतिशय बिकट परिस्थिती होती. ज्या लोकसभा मतदारसंघातील ज्या विधानसभा होत्या त्या चारही विधानसभा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या मित्रपक्षाच्या ताब्यात होत्या. अशा परिस्थितीमध्ये praniti shinde यांनी त्या ठिकाणी विजय संपादन केला. मात्र त्यानंतर जे काही यश आहे ते केवळ congress पक्षाचंच आहे अशा पद्धतीची भावना ही काँग्रेसच्या नेत्यांकडून वारंवार दिसली. त्यामुळं आपण पाहिलं की विधानसभेला जागा वाटपांवरून जो आघाडीत बिघाडी झाली ती पहिली महाराष्ट्रात पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात झाली, तर दुसरी सांगोल्यामध्ये झाली. आपण जर पाहिलं तर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ 2019च्या पोटनिवडणुकीमध्ये भगीरथ भालके हे राष्ट्रवादीकडून निवडणूक लढले होते. त्याच्यापूर्वी 2019ला कैलासवासी भारतनाना भालके यांनी देखील राष्ट्रवादीमधून निवडणूक लढवली होती. त्यामुळं ही जागा पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसची होती आणि भगीरथ भालके यांच्या इतका प्रबळ दावेदार या मतदारसंघात कोणीही उमेदवार नव्हता. मात्र संयम न बाळगता भगीरथ भालके यांनी थेट काँग्रेसचा एबी फॉर्म आणला आणि तो एबी फॉर्म आणत असताना खासदार praniti shinde यांनी शरद पवारांशी किमान चर्चा करणं अपेक्षित होतं, मात्र तसं होताना दिसलं नाही. थेट दिल्लीतून भगीरथ भालके यांना एबी फॉर्म दिला आणि त्यानंतर शरद पवारांचा युगो दुखावला आणि त्यांनी आपली उमेदवारी तानाजी सावंत आरोग्यमंत्री यांचे पुतणे अनिल सावंत यांना दिली. ते तुल्यबळ उमेदवार नव्हते हे सर्वांना माहीत होतं, तरी देखील ही उमेदवारी शरद पवारांनी त्या ठिकाणी दिली. त्यामुळे पहिल्या आघाडीत बिघाडी त्या ठिकाणी झाली आणि या आघाडीत बिघाडीचा फटका पंढरपूर मंगळवेढा जी विधानसभेची जागा आहे तिला बसला. अनिल सावंत यांना 10,000च्या आसपास मतं पडली आणि भगीरथ भालके यांचा 8,500 मतांनी पराभव झाला. त्यामुळं पवारांचा युगो दुखवणं या ठिकाणी महागात पडलं असं बोललं जाते. मात्र आघाडीत बिघाडी झाल्यामुळं महाविकास आघाडीला पहिला फटका हा पंढरपूरमध्ये बसला. आपण जर मध्य जो विधानसभा मतदारसंघ आहे की ज्या ठिकाणाहून खासदार praniti shinde या 3 वेळा आमदार झालेले आहेत, 3 टर्म यांनी या ठिकाणी विधानसभा जिंकलेली आहे. त्या ठिकाणची जी जागा होती ती जागा चेतन नरोटे की जे शिंदे कुटुंबाचे निकटवर्ती आहेत त्यांना दिली, त्यामुळं त्या ठिकाणचं गणित बिघडलं असं बोललं जातंय. आपण जर मध्यचा जर विचार केला तर त्या ठिकाणी मुस्लिम समाजाची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे, त्याचबरोबर पद्मशाली समाजाची आहे आणि मोची समाजाची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. मात्र त्या ठिकाणच्या राजकीय समीकरणांचा, जातीय समीकरणांचा विचार न करता चेतन नरोटे यांना ती जागा दिली आणि त्यातून त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला. पराभव साधासुद्धा नाही, अतिशय कमी मतं त्यांना त्या ठिकाणी मिळाली. त्यामुळं आपण जर पाहिलं तर या ठिकाणी 3 टर्म खासदार praniti shinde ह्या आमदार होत्या आणि 2009ला त्यांनी स्वबळावरती त्या ठिकाणी निवडणूक लढवली. मात्र 2014 आणि 19ला त्या ठिकाणी MIM नको म्हणून praniti shinde यांना मतं दिली अशी चर्चा राजकीय विश्लेषकांत आहे. त्यामुळं त्या ठिकाणची जी उमेदवारी होती ती लोकसभेला जे मिळालेलं यश होतं त्यामुळं आपल्याला प्रत्येक ठिकाणी यशच मिळेल, आपण दिलेला उमेदवार कोणीही असो तो निवडून येईल अशा आविर्भावात दिलेली उमेदवारी होती, त्यातून त्यांचा पराभव झाला. त्यानंतर आपण जर पाहिलं तर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी सचिन कल्याण शेट्टी हे भाजपचे आमदार होते. त्या ठिकाणाहून माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे हे त्या ठिकाणी काँग्रेसमधून उमेदवार होते. मात्र त्या ठिकाणी पुन्हा एकदा सचिन कल्याण शेट्टी निवडून आले. ते त्या ठिकाणच्या कामावरच्या जोरावरती आणि एक नवीन चेहरा म्हणून त्या ठिकाणी निवडून आले. मात्र काँग्रेसला त्या ठिकाणी आपला प्रभाव दाखवता आला नाही. लोकसभेत मिळालेलं यश, त्यानंतर महाविकास आघाडीला जुळून आलेलं वातावरण असं असताना देखील सचिन कल्याण शेट्टी त्या ठिकाणी निवडून आले. आणि आपण जर पाहिलं तर दक्षिण जो विधानसभा मतदारसंघ आहे की ज्या ठिकाणी सुरुवातीलाच दिलीप माने यांचं काँग्रेसच्या यादीमध्ये नाव जाहीर झालं होतं, मात्र शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून त्या ठिकाणाहून अमर पाटील यांना AB form देण्यात आला आणि आघाडीत बिघाडी झाली. मात्र त्यामुळं त्या ठिकाणीची जी परिस्थिती होती ती एक वेगळीच पद्धतीची होती. यातूनच नाराज होऊन praniti shinde किंवा sushil kumar shinde यांनी अमर पाटील यांचा जो प्रचार आहे तो केला नाही आणि उद्धव ठाकरे यांनी भाषणामध्ये देखील बोलून दाखवलं की मी प्रणितीताईंचा प्रचार करायसाठी आजारी असताना माझ्या सभा सोडून देखील आलो होतो, मात्र त्या इथं येत नाहीत, हे चुकीचं आहे अशा पद्धतीचं त्यांना त्यांचे कान टोचले होते. मात्र त्यानंतर आपण पाहिलं की मतदानाचा जो दिवस होता त्या दिवशी माजी केंद्रीय मंत्री sushil kumar shinde यांनी अपक्ष जे उमेदवार आहेत धर्मराज काडादी यांना आपला पाठिंबा जाहीर केला. त्यामुळं महाविकास आघाडीच्या उमेदवाराची ताकद कमी झाली आणि त्या ठिकाणाहून भारतीय जनता पार्टीचे सुभाष बापू देशमुख हे त्या ठिकाणी निवडून आले. आता वास्तविक जर पाहिलं तर दिलीप माने यांना जर ही ताकद दिली असती किंवा दिलीप माने अपक्ष जरी राहिले असते तर त्या ठिकाणाहून निवडून आले असते अशी चर्चा आहे. दिलीप माने हे त्या ठिकाणचे एक प्रभावी नेते आहेत. 4 मतदारसंघावरती त्यांची पकड आहे. मध्य आहे, दक्षिण आहे, त्याचबरोबर मोहोळ आणि पंढरपूर अशा मतदारसंघांवरती दिलीप मानेंचं वर्चस्व आहे. त्यांच्या मतदारसंघातील काही गावं आहेत. त्यामुळं आपण जर पाहिलं तर मध्यमधून दिलीप माने यांनी praniti shinde यांच्या विरोधात 19ला निवडणूक लढवली होती आणि त्यांना त्या ठिकाणाहून 30,000 मतं मिळाली होती. त्यामुळं दावेदार प्रमुख हे दिलीप माने होते. मात्र दिलीप माने यांची उमेदवारी का कापली गेली, त्यांना काँग्रेसकडून AB form का दिला नाही, हा खरं तर एक विचार करण्याची गोष्ट आहे. मात्र या चारही ठिकाणी काँग्रेसला या गोष्टींमुळं फटका बसला. त्यातच पंढरपूर मंगळवेढामध्ये खासदार praniti shinde यांची भाषणामधून जी वक्तव्य झाली की फक्त आपला विरोधक हा भाजप आहे, बाकीच्या पक्षांना आपण गिनतीमध्येही धरत नाही, अशा पद्धतीचे वक्तव्य जे होते किंवा कशा पद्धतीनं काँग्रेसला ही जागा निवडून आणली, कशा पद्धतीनं आपण उमेदवार या ठिकाणी घोषित केला, लोकसभेला तुम्ही आम्हाला सहकार्य केलं तर त्यामुळे ही जागा मिळवून देणं माझं कर्तव्य होतं, त्यामुळे ही जागा आपण घेतली, अशा पद्धतीच्या वक्तव्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि दक्षिणमध्ये शिवसेनेच्या नेत्यांची मनं ही काँग्रेसच्या नेत्यांनी प्रणिती शिंदेंनी या ठिकाणी दुखावली आणि याची मोठी किंमत या विधानसभेला काँग्रेसला या ठिकाणी मोजावी लागली. तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामध्ये congress कोणत्या गोष्टींमुळं मागं पडली, त्यांना कोणतं एकही जागा मिळाली नाही, या बाबतीत काय वाटतंय ते कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आमचं Mumbai Tak चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, आजच सबस्क्राईब करा.